मित्रांनो, आपल्याला हा घरचा साज दिसतोय. आज फायनलसाठी पात्र झालेला आहे. आज भरपूर आनंद आहे आणि एक वेगळी गोष्ट घडली. आज डायरेक्ट गाडी फाटीलाच उतरवली, खाली केली आणि फायनलला राहिलेली आहे. आता नियोजन नव्हतं.
आज नियोजन नव्हतं.
डायरेक्ट
आज नियोजन नव्हतं अगदी. हे म्हणजे आजचं जर विजयाचं कोण असेल गमक, तर हे आमचे दीपक शेठ कोळेकर आहेत, सातेवाडीचे भैरवचे मालक, तर ह्यांचीच पावती होती. तर काय झालं, आम्ही पळणार पण नव्हतो आज. आमची घरची गाडी पळायला डोक्यात नव्हतं, तेव्हा आदत आहे, तर आज आम्ही पळणार नव्हतो. काय झालं, ह्यांनी फोर्स केला की नाही नाही, हे आमची मुलं पोरं आणि ह्यांनी का नाही काय पळायला जावं. तर जवळजवळ 40वा गट सुटत होता तेव्हा आम्ही बाग बैल तशीच भरली गाडी, गाडीत भरली आणि 52वा गट सुटला तेव्हा आम्ही इथं पोचलो. तर आम्ही गाडीतनं नुसती बैल खाली केली, खालीच कच्च्यावर, आणि आज पळून म्हणजे बैलांनी साध्य केलं म्हणायचं.
काय नाव आहे ह्याचं? नाव काय आणि त्या वासराचं नाव काय?
त्याचं नाव लक्ष आणि तो ब्रेक फेल सुंदर म्हणून.
मित्रांनो बघा, मी कायम बोलत असतो, ज्यावेळेस तुमचं नशीब असतं त्यावेळेस कोणीही काय करू शकत नाही. नशिबाच्या गोष्टी कोण घेऊ शकत नाही. आज तुमच्या नशिबात हा गुलाल ठरलेला होता किंवा त्यांचा आज पळ चांगल्या रीतीनं पाहिले असतील.
आता काय झालं की 4 ते 5 मैदान झालं की आम्हाला सेमीला कडी त्या. आता आज मधनं आली गाडी, त्या दिवशी पण मधनं आली, त्या दिवशी पण फायनल राहिलेली. त्यानंतर सेमी आम्ही कडनच काढतोय आणि त्यानंतर गाडी आज मधनं आली त्या तासावर, 3 नंबर तासावर, आज पण फायनल राहिली गाडी. म्हणजे आनंद आता या शब्दात सांगण्यात का नाही की एवढ्या चांगला आम्हाला वाटलं होतं घरची गाडी दोन्ही यायची आणि वाटतील. मी घरीच होतो, म्हणजे पोरं ही आमची शुभम गुजले आहे, ऋषिकेश जाधव आहे, ही सगळी सगळी पोरं घेऊन आली बैल की बाबा आम्ही जातो पुढं, मी दवाखान्यात होतो, तर म्हणले आम्ही जातो घेऊन. अगदी 40वा गट सुटला तेव्हा बैल आमची घरी होती आणि त्यानंतर का बैल म्हणजे घेऊन आधी पोरं मैदानाला आणि कोळेकर शेटने म्हणजे लय फोर्स केला की याच यायला लागतंय आणि तो आदत आहे महत्वाचा आदत आणि ह्या लक्ष आणि
मित्रांनो बघा, कधी कधी अशा गोष्टी होत्यात की त्या डोक्यात नसणाऱ्या गोष्टी होतात. अशक्य गोष्ट शक्य म्हणायला लागेल.
हो, कारण की आम्हाला जेव्हा ज्याच्या वेळेस घरची गाडी आणली की नाही आम्ही, त्या वेळेस सक्सेस झालोय आम्ही. म्हणून जेव्हा लागेल का नाही तेव्हा आम्ही सक्सेस आहे. कारण पैऱ्याला फोन केले की पैरवाले म्हणते देऊ, परत देऊ, झालंय, पुढचं मैदान बघू, नुसते ढकलत चालते. देत तर काय कोण नाही. नुसते म्हणते देऊ, पुढचं मैदान बघू, त्या पुढचं चालते चालते करते आणि त्या सोडून देते विषय. पण काय कोण देत नाही.
बघा मित्रांनो, अशा गोष्टी होत्या त्या, त्यामुळं मित्रांनो ड्रायव्हर महत्वाचे आहे, ते ड्रायव्हरांचं दोन शब्द घेऊया.
ड्रायव्हर आहे.
ड्रायव्हरचा तुमचं काम महत्वाचं आहे. जरी बैल पळाले तरी एका दुरीत आली पाहिजे, तास धरून बैल आले पाहिजेत. भले स्पीड किती असो गाडीला, तुमच्या हातात कासरे असतात. कशी गाड्या आज आणली?
नाही नाही, दोन्ही पण फेरायला गाडी म्हणजे गटाला जरा कमी पडले, सेमीला गाडी जास्त पडली. नाही.
काय वाटलं आज फायनल राहिल्यानंतर? आज तुम्ही किती दिवस होतो?
नाही, माझा पण पहिलाच गुलाल आहे. मी बी लय दिवस झाला गाडी आणतोय हा.
हा
मी पण आमच्या गाडीनं मार खाल्ला, मी पण घरी चाललेलो.
हा
यांचा फोन आला, म्हणलं कुठं आहे, म्हणलं आलाय का मैदानाला, म्हणलं आलोय, मग गाडी हाना तेवढे आलो.
हा.
मग हे पण आले नव्हते, मी यांना फोन करतो बाबा आलाय का नाही, म्हणजे पुचलीच नव्हती टायमिंग वर. हो, मी आपलं खाली हुडकत बसलो, गाडी गावले, मग गट काढला, मग राहिली गाडी सेमीला परत.
नाही यात काय आहे, आमची ही जी सगळी म्हणजे आमचं सहकार्य येते आणि आमच्या वडिलांचा लय मोठा संघर्ष आहे. त्या दिवशी पण आंधळीला गाडी फायनल राहिली. त्यानंतर वासरू 2-3 गुलाल वासरात झालं. त्यानंतर बैलाला काय झालं, बैलाला पहिलं त्या पटीतलं होत नव्हतं, बैल मस्त पळतोय. परवा दिवशी पण बैलाला सेमीला कड आली, त्या दिवशी वासराला सेमीला कड आली काल गंगोतीला, परत वरुडला बैलाला कड आली. बैल मस्त पळतोय पण जरा पायऱ्या वाचून. आणि ह्यात तर म्हणजे हे बैल जी पळते ती ही आमची जी पोरं आहे ती त्या पोरांमुळे आणि आमच्या वडिलांचा लय मोठा त्यात संघर्ष आहे. राजेश इंदापुरे.
मित्रांनो मालक आहे ती. आता मेन महत्वाचं तुमचा सपोर्ट आहे, कारण मोठ्या जुन्या जाणत्या लोकांचा सपोर्ट असला ना तर या गोष्टी घडते. ते किती वर्ष झाले या क्षेत्रात अजून बैलगाडी शर्यतीत? हा,
15 वर्ष झालं मी.
15 वर्ष झाले या क्षेत्रात आहे म्हणलं तर अनुभवही मोठा आहे तुमचा.
हो, अनुभव मोठा. माझ्याकडे संदर म्हणून एक बैल होता, तो असाच पळत होता. ह्या बा संदर सारखाच पळत होता.
आता ह्याचं काय वैशिष्ट्य जाणवलं पळताना?
ह्यो पळतच बोलर मग नाही तर.
मित्रांनो बघा, आज आनंद गगनात मावत नाही, कारण काय होतंय, जर एखादा गुलाल भेटत असेल तर गुलाल भरपूर या क्षेत्रात महत्वाचं आहे. आता सहकाऱ्यांच्या कोण कोण बोलणार आहे सहकारी,
मी
काय सांगचाल ह्याच्याबद्दल?
तो पहिल्यापासून मी सोडत होतो, पण आज घरचा साज होता, त्यामुळे मी लक्ष सोडलं.
हा
मी या दोन्ही बैलांचा एकनिष्ठ सुट्टी मेकर आहे.
हा.
हा, एवढंच. बैल आमच्यासाठी पळतोय, आम्ही त्याच्यासाठी सगळं करतो, एवढंच सांगू शकतो बस.
आता सुट्टी, मेन सुट्टी महत्वाची आहे मित्रांनो. सुट्टी जर नीट झाली तर सगळ्या गोष्टी होते त्या. कशी सुट्टी कशी आहे त्याची?
आज ह्याची सुट्टी एक नंबर झाली आणि लक्ष सुट्टी एक नंबर झाली. दोन्ही बैलांनी साथ दिली आम्हाला आणि आम्ही आज फायनलला पात्र झालो.
हा
बस झालं एवढंच. आमचा संघर्ष संपला आज. घरचा साज आम्ही पळवला आणि आज मला मैदानात आल्या यांनी सांगितलं, बाबा 54 मध्ये गाडी आहे, तू गाडी सोड. आमची धावपळ झाली थोडीशी, पण आम्ही गाडी सोडली ना, आज आमची फायनलला गाडी राहील.
हा.
बस एवढंच सांगू शकतो बस.
आमचा सचिन.
आज गुलालात राहिलेला आहे, कारण काय होतं, अपयश भरपूर बघितले, आज गुलाल घेऊन जाणार आहे घरी.
100% गुलाल घेऊन जाणार आहे आणि गुलालाचा हा श्रेय आहे आमचे दीपक कोळकरांना, कारण की त्यांचा भैरव त्याच्या गाडीमध्ये मी आणि हा शुभम आलेला आणि गाडी आणायचीच नव्हती ह्यांची, निकल्या यांची, पण ती गाडी आज आणली इंदापूर यांची आणि गाडी चांगली पळाली. घरची गाडी आहे, वासरू चांगलं पळतंय, बैल चांगला पळतोय, थोडा पैरा पाय इकडे तिकडे होतोय. आमच्या काकांचं एक मत भरपूर आहे की घरची गाडी आपली राहिली पाहिजे. हा सेकंड थर्ड गुलाल आहे घरच्या गाडीचा आणि आज गुलालात पात्र झाली, खूप आनंद आहे, शब्दात नाही सांगू शकत एवढा आनंद आहे.
खरं आहे मित्रांनो, आता तुम्हीही कायम सोबत असता त्यांच्या, ज्यावेळेस अपयश भेटत होतं त्यावेळेची कंडिशन, आता यश भेटलेलं आहे.
सांगता येणार नाही एवढा आनंद.
आता ज्यावेळेस हार होत होती, कुठेतरी काहीतरी चुकत होतं, गणित फसत होतं, त्यावेळेस घरी जायचं आणि आज गुलाल घेऊन घरी जाणार आहे, काय फरक वेगळा काय जाणवणार?
भरपूर आनंद आहे, काय सांगू शकत नाही एवढं. हार कधीच आम्ही मागे सरलो नाही हारेला कधीच, कारण बैलावर आणि वासरावर दोन्हीवर पण विश्वास आहे एवढा की होणार कधी ना कधी. पैरा वाचून जरा होतंय, होणार.
आता तुम्ही विचारलंय म्हणजे हार झाल्यावर काय तुम्हाला होतं का, पण तसं आम्ही भरपूर वेळेस म्हणजे हारलोय, आम्ही सेमीला कड लागली तर हारलोय, मध्ये गाडी लागली तर 100% घरची आमची गाडी राहिलेलीच आहे गुलालात. हारली तरी आम्ही आनंदातच असतो आणि जिंकलो तर आता एवढा आनंद आहे की तुम्ही आता आनंद म्हणजे आता तुम्ही घरी गेल्यावर आमचा जल्लोष बघणारच आहे, जल्लोष ही आमचा मोठा होणारच आहे आज वडूजमध्ये. त्यामुळं काय तुम्ही तीही नाही, हारीचं काय एवढं टेन्शन नव्हतं आम्हाला, गाडी पळतच होती आमची. आम्हाला माहित आहे की गाडी ही कधी ना कधी तरी आमची एक नंबर करणार आहे ना. आता ही म्हणतेच गुलाल, पण माझं सांगून ठेवतो मी, गाडी जर सुट्टीला एक नंबर सुटली तर एक नंबर करायचा तर का करायचा, एक नंबर केल्याशिवाय आम्ही जात नाही आज इथनं, असं आमचं टार्गेटच आहे.
आता पैर तुम्हाला भेटत नव्हतं, आता भेटतील का पैर?
पहिऱ्या बघू आता शेवट कसं होतंय, सांगता येत नाही. गरीबासनी पायऱ्यासनी थोडी अडचणच आहे.
भरपूर पळाले.
म्हणजे
फॉर्च्युनरला त्याचं सुट्ट गट वासरू बैल भरपूर पळाला. यांचा आता पहिला नाही, तो दुसरा तिसरा गुलाल आहे. परत बैलाचा पहिला गुलाल आहे, या गाडीचा दुसरा तिसरा गुलाल आहे घरच्या. आणि हे जर 7-8 गुलाल झालेला आहे या वासाला. अगदी फॉर्च्युनरला बिर्च्युनरला पण सगळ्यात सुट्टा गट तर या वासाचा आहे आपल्या. म्हणजे असं आहे. पण तरी पण आम्हाला काय झालंय की पायऱ्याची मोठी अडचण होत होती, म्हणून आम्ही जरा बऱ्यापैकी घरचा साथ त्या दिवशी आंधळीला पण ह्यो घरचा साथ राहिला फायनलला. आणि म्हणून आम्ही काय करतोय की बाबा आम्हाला पहिलं मिळावं होतं चांगलं, ह्याच्यासाठी आमची धडपड चालू आहे.
आणि
आता कॉन्टॅक्ट नंबरची गरज आहे का तुमचा, की बाबा आम्हाला असा बैल पाहायला पाहिजे आणि कॉन्टॅक्ट करा म्हणून?
त्या आमच्या लक्षाला आहे का नाही की उजव्या खांदानं आणि ह्याला उजव्या खांदानच, म्हणजे दोघं एकाच खांदा आहेत तशी. वासवार दोन्ही खांदानं पळतंय, पण ह्याचा पण मेन खांदा डावाच आहे, त्याचा बी डावाच आहे. त्याच्यामुळे घरच्या गाडीला बी थोडंसं काय होतं, सेमीला कड लागल्यामुळं भरपूर घोटाळा होत होता. पण आज ती बैलांनी साध्य केलं.
तुमचं नाव आणि कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
माझं नाव निखिल राजेंद्र इंदापुरे. माझा संपर्क नंबर आहे 9975342607.
तर आपण त्यांना शुभेच्छा करूया की असाच कायम त्यांना गुलाल भेटेल आणि त्यांच्या इच्छा पूर्ण होतील.